नमस्कार सर्वांना. तर आज माझं असं छान आवरण्यामागचं कारण तुम्हाला पुढे कळेलच. तर आज होता नवरात्रीचा दिवस नववा ॲक्च्युली आणि आठवी माळ म्हणजेच अष्टमी. तर आज आम्हाला करायचं होतं आमच्या लेकीचं, माझ्या लेकीचं, माझ्या परिराणीचं कन्यापूजन. तर छानपैकी असं आज वर्किंग होतं, त्यामुळे मला अगदी पाहिजे तशी तयारी नाही करता आली, पण तरी जेवढी जमेल तेवढी तयारी मी करायचा प्रयत्न केला. छानपैकी माझ्या लेकीला आवरून घेण्याचा मी ट्राय करत होते, बट माझी लेक कुठे ऐकते, तिला तर फक्त खेळायलाच पाहिजे असतं. सगळ्या वस्तू तिला हातात द्यायच्या म्हणजे तिची काहीतरी ॲक्टिव्हिटी, तिचं तिचंच खेळ सुरू होतो. आपण काय म्हणतो त्याच्याकडे तिचं लक्षच नव्हतं. तर छानपैकी माझ्या लेकीला मी असं छानपैकी तयार केलं, मस्तपैकी ती एवढी गोड दिसत होती. तर मला इतकी भारी हाऊस, पण माझी लेक इज अशी की अगं मम्मी तुझं काय चाललंय, मला खेळू दे, काइंड ऑफ. तर मग <clears throat> छानपैकी अशी तयारी करून मी माझ्या लेकीला, माझ्या लक्ष्मीला औक्षण करायला घेतलं. छानपैकी दुधाने पाण्याने तिचे मी पाय धुवून घेतले, त्यावर छान स्वस्तिक काढलं, अक्षदा वाहिल्या, मस्तपैकी मी माझ्या लेकीचं दर्शन घेतलं आणि उत्तमरित्या असं अगदी मनोभावे मी माझ्या लेकीचं पूजन केलं, तिचं मी औक्षण केलं. आणि माझी गोंडस पिल्लू, माझं हे बाळ इतकं सुंदररित्या हे सगळं करून घेत होतं, बघत होतं, साक्षात तसं की तिला सगळं कळतंच आहे आणि इतकं शांततेत बसून ती बघत बसलेली होती काय चाललंय, कसं करताय हे सगळं, आणि अगदी मनोभावे स्वीकार केल्यासारखा देखील तिचा तो आविर्भाव होता. तर आम्हाला हे सगळं इतकं सुंदर सुंदर आणि दिव्य वाटलं की मन खूप प्रसन्न झालं. लिटरली एका पॉईंटला तर मला डोळ्यातच पाणी आलं की माझी लेक किती छानपणे सगळं करून घेते. तर आम्हाला हे भारी कौतुक वाटतं की हळदी कुंकवाच्या करंड्यातलं हळदी कुंकू सगळ्यांना लावायचं. ती आमचं बघते, त्यामुळे तिला ती आता सवय लागली, हळदी कुंकवाचा करंडा दिसला की ती सगळ्यांना हळदी कुंकू लावत असते. मग छानपैकी असं मग मस्त मजेशीर मस्ती करून आम्ही छान छान फोटोज काढले. इतके सुंदर फोटोज आम्ही तिघींनी मिळून, घरच्या तिन्ही लक्ष्मींनी छान छान फोटो काढले आणि छानपैकी असा कन्यापूजनाचा कार्यक्रम आणि घरच्या घरी छोटेखानी मस्त एन्जॉय केला. धन्यवाद बघण्यासाठी. Bye bye.